महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
समोर जाऊन आपल्याला रस्ता कसा काढता येईल याच्याकडे मला वाटते की खऱ्या अर्थानं आपल्या शिवसैनिकांनी लक्ष दिलं पाहिजे. काय व्हायलंय काय नाही याच्याकडे मला वाटते आपण लक्ष देऊ नका. पण माझ्या शिवसैनिकाला विनंती आहे की हे वसमत हे शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि याच्यावरती माझ्या छत्रपती शिवरायाचा करकरीत भगवा या ठिकाणी आपण हार वेळच त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो की फडकवलेला आहे. मी सुद्धा एक सर्वसामान्य शिवसैनिक म्हणून काम केलं. मुंदडा साहेब या ठिकाणी आमचे नेते आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली सतत आम्ही तुम्हाला सांगतो की काम करत आलो. या ठिकाणी मला आपल्याला फक्त एवढंच सांगायचं की जोपर्यंत आपण काम करणार नाहीत तोपर्यंत आपलं नाव होणार नाही. मित्र, ध्यानात ठेवा, आपण जर काम करसाल तर निश्चितपणे तुम्हाला सांगतो की आपलं नाव झाल्याशिवाय राहत नाही. याचं उदाहरण साक्षात हा संतोष बांगर आहे, ध्यानात ठेवा. संतोष बांगर एक शाखा प्रमुख म्हणून तुम्हाला सांगतो मी काम केलं. दोन हजार पाच ला मला वाटते की मला शिवसेनेने आमचे सन्माननीय शहर प्रमुख अशोकरावजी नाईक यांनी मला नगरपालिकाला निवडून म्हणजे तिकीट दिलं. त्या ठिकाणी नऊ दोन हजार पाच ला तुम्हाला सांगतो की मी नगरसेवक म्हणून निवडून आलो. या सर्व नेत्या मंडळीच्या आशीर्वादानं दोन हजार आठच्या एंडिंगला मी शिवसेनेचा जिल्हा प्रमुख म्हणून या ठिकाणी तुम्हाला सांगतो की काम केलं. त्याच्यानंतर तो तुम्ही बघितला असेल, काम करत असताना कुठल्याही प्रकारची जात पात धर्म कधी या संतोष बांगरनी बघितला नाही. कोण्याही जातीचा आणि कोण्याही पातीचा आणि कोण्याही धर्माचा जर तुम्हाला सांगतो माणूस जर माझ्याकडे जर आला तर निश्चितपणे त्याचं काम करून देण्याची ताकद या तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने या संतोष बांगरला भेटली. मित्र हो, ध्यानात ठेवा. म्हणून आपल्याला फक्त एवढंच सांगायचं की येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका आणि ग्रामपंचायतच्या निवडणुकी लागलेल्या आहेत. या ठिकाणी राजू चापकेनं सांगितलं की आम्हाला या ठिकाणी स्वबळावरती नगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, आम्हाला स्वबळावरती लढवायचं आहे. स्वबळावरती तुम्ही जरूर लढवा, पण माझी आपल्या सर्व पदाधिकारी आणि सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती की या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं तिकीट देताना की हा माझ्या जवळचा आहे आणि हा माझ्या दूरचा आहे, हे जर मला वाटते आपल्या कार्यकर्त्यांनी जर बघितलं, आपल्या नेत्यांनी जर बघितलं तर निश्चितपणे जिल्हा परिषद आणि नगरपालिका पंचायत समितीवरती माझ्या छत्रपती शिवरायाचा करकरीत भगवा हा फडकल्याशिवाय राहणार नाही.
या ठिकाणी कातमवार साहेबाचं आमचे संजू पाटील बोंडारे यांनी माझ्याकडे आणलं. मुंदडा साहेब असतील, राजू चापके असतील, हे सर्व मंडळी तुम्हाला सांगतो की माझ्याकडे आली आणि सांगितलं की कातमवार साहेब एक चांगला माणूस आहे, म्हणजे आपल्या शिवसेनेमध्ये जर आला तर चार चांद लागल्याशिवाय राहणार नाही. आणि अशा माणसाला तुम्हाला सांगतो की आपल्याकडे लोकांनी या ठिकाणी आल्याच्या नंतर सांगितलं की देवरूपी माणूस आहे म्हणले, ध्यानात ठेवा. कधी केलं तुम्ही डॉक्टर साहेब दवाखाना कधी चालू झाला? डिग्री दोन हजार चार ला आणली, म्हणजे दोन हजार चार पासून तर आतापर्यंत तुम्हाला सांगतो की हा माणूस आपल्या सर्वसामान्याची सेवा करण्याचं काम तुम्हाला सांगतो की कातमवार साहेबांनी घेतलेलं आहे. या ठिकाणी आरोग्याची सेवा म्हणजे सोपी नसते मित्र हो, ध्यानात ठेवा. त्यांना मी विचारलं आणि बाकीच्या कार्यकर्त्यांना, बाकीच्या सर्वसामान्य माणसाला सुद्धा विचारलं की डॉक्टर साहेब, डॉक्टर साहेबांना सांगितलं की कुठल्याही प्रकारचं सर्जन आहेत ते, आणि सर्जन म्हणल्याच्या नंतर कॅन्सरचं ऑपरेशन असो, छोट्या मोठ्या गाठी असो, पाय असो, जे काही तुम्हाला सांगतो असतील त्याचं ऑपरेशन करून त्याला नीट करण्याचं काम, ते बी कुणी पैसे दिले काय आणि कुणी पैसे दिले नाही काय, तुम्हाला सांगतो त्या पेशंटला ठीक करण्याचं काम, चांगलं करण्याचं काम सन्माननीय कातमवार सरांनी या ठिकाणी केलंय. आज या ठिकाणी व्यासपीठावर आहेत, शिवसेनेमध्ये प्रवेश केलाय म्हणून मी त्यांची स्तुती करत नाही, पण या ठिकाणी मुंदडा साहेबांनी सुद्धा मला या ठिकाणी सांगितलं की खूप चांगला माणूस आहे आणि चांगलं काम तुम्हाला सांगतो की त्यांच्या हातून या ठिकाणी तुम्हाला सांगतो की आपल्या वसमत शहरासाठी नाही, आजूबाजूच्या परिसरातली सुद्धा तुम्हाला सांगतो की पेशंट त्यांच्याकडे येतात. त्यांच्या दोन्ही मुली तुम्हाला सांगतो की या ठिकाणी डॉक्टर आहेत, एक मला वाटतं एम एस आहे आणि एक डोळ्याची. आता हे तुम्हाला सांगतो की काम करत असताना, राजकारण करत असताना लेकरावर सुद्धा संस्कार चांगले पडले पाहिजे, शिकले पाहिजे, सवरले पाहिजेत, आपल्या पायावरती उभे राहिले पाहिजेत आणि आपल्या सेवेमध्ये तुम्हाला सांगतो की तत्परतेने उभे राहिले पाहिजेत. हे काम मला वाटते की आपल्या कातमवार साहेबांनी केलं. त्यांच्या कुटुंबाबद्दल या ठिकाणी सर्वजणांनी तुम्हाला सांगतो की टाळ्या वाजवून या ठिकाणी आपण स्वागत करावं. एक चांगलं काम, एक चांगलं नेतृत्व आपल्या या ठिकाणी भेटलंय. आपण सांगितलंय की मला जर या ठिकाणी नगराध्यक्षाची जर संधी जर दिली तर निश्चितपणे त्या संधीचं सोनं केल्याशिवाय मी राहणार नाही. कातमवार साहेब, तुम्हाला मला फक्त एवढंच सांगायचं की आपण काम करत राहा, आम्हाला सांगण्याची आवश्यकता नाही कोण निवडून येऊ शकतो आणि कोण नाही. तुम्ही काम केल्याच्या नंतर लोकच म्हणतील आम्हाला की तुम्ही कातमवार साहेबाला तिकीट द्या, आम्ही त्यांना निवडून आणू. हे काम मला वाटते की आपल्या हातून या ठिकाणी झालं पाहिजे आणि आपल्यामध्ये ती क्षमता आहे, आपल्यामध्ये ते कर्तृत्व आहे, वक्तृत्व आहे आणि ते शंभर टक्के तुम्हाला सांगतो की आपण केल्याशिवाय राहणार नाही. ताई सुद्धा डॉक्टरच आहेत ना? नाही, दोन्ही मुली बिग, क्या बात है, सगळी सुशिक्षित फॅमिली तुम्हाला सांगतो की या ठिकाणी आहे. आणि आमचं तर काम डॉक्टर साहेब आता तुम्हाला माहित आहे, मुंदडा साहेब, आता मुंदडा साहेब तर काय नेतेच आहेत, घडवलेलेच आहे आम्हाला त्यांनी, बरोबर आहे. आता चांगला डॉक्टर सर्जन आपल्याकडे आलाय, बरोबर आहे. आपलं काम पहिलं कसं होतं पुरो हाड्या तोड्यात असं मरू नका रे बाबा. अरे कुठं काही ऍक्सिडेंट झाला तर सर्वात आधी जर कुणी त्या ठिकाणी जात असेल तर तो माझा शिवसैनिक जातो मित्र, ध्यानात ठेवा. आणि त्यावेळेस तुम्हाला सांगतो त्याला सुधारण्याचं काम ते लय दिवस झाले डॉक्टर साहेब ते म्हणले ते आता नाही, आता करण्याची आवश्यकताच नाही. तुम्हाला सांगतो नुसता असा दाढीहून जर हात फिरवला तर विषय क्लोज आहे, ध्यानात ठेवा, बरोबर आहे. केंद्रात दाढी, महाराष्ट्रात दाढी आणि या हिंगोलीतही दाढी, त्याच्यामुळे भाई सांगायची गरज आहे का? लोक खूप म्हणतात आम्हाला की संतोष बांगर किती खराब आहे म्हणजे, बरोबर आहे. संतोष बांगर काय दिसते म्हणजे दाढी फिडीन, बरोबर आहे. लय भांडणं करते म्हणजे, आता कोण भांडणं कराय नाही आमच्या संग, सांगा बरं, करणार आहे का कोणी भांडणं? नवीन माणूस आला तर तुम्हाला सांगतो आम्हाला बोलायलाच मचकते, बाकीचा तर दूरचा विषयच राहिला. पण आम्ही चांगल्यासाठी शंभर टक्के चांगलेच आहोत, ध्यानात ठेवा. आणि जे आम्हाला वाईट म्हणजे आमच्या धर्मावर, आमच्या आई बहिणीवर कुठे तर तुम्हाला सांगतो कुणी वाकडी नजर टाकत असेल तर त्याच्यासाठी आम्ही शंभर टक्के गुंडेच आहोत आणि गुंडे राहिल्याशिवाय राहणार नाही. हे काम शिवसैनिकाचं आहे, हे माझ्या छत्रपती शिवरायाने शिकवून आम्हाला दिलेली आहे. अन्यायाविरुद्ध लढा देण्याचं काम माझ्या शिवसैनिकानं केलं पाहिजे, हे वाक्य माझ्या सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचं होतं आणि हे विसरता कामा नये, ध्यानात ठेवा. जर या ठिकाणी जर कुठे अन्याय होत असेल, आमच्या आया बहिणीला कोणी जर छळत असेल तर तुम्हाला सांगतो त्या ठिकाणी काय हात दिलेत कशाला देवा, फक्त खायलाच दिलेत का? अन्याय होत असेल तर त्या अन्याय विरुद्ध लढा देण्याचं काम माझ्या शिवसैनिकानं केलं पाहिजे. आणि जो शिवसैनिक आहे तो कधीही तुम्हाला सांगतो शांत बसत नाही, ध्यानात ठेवा. आणि वसमत मध्ये तर तुम्हाला सांगतो कडवट शिवसैनिक आहेत, पहिले शिवसैनिक आहेत, त्यांना सांगण्याची आवश्यकता नाही. म्हणून या ठिकाणी तुम्हाला सांगतो की चांगलं काम आपण सगळ्या जणांच्या हातानं घडवू. तुम्ही बघितलंय हे काम करत असताना आरोग्याचं काम, डॉक्टर साहेब जशी तुमची ओपीडी कितीची आहे? डॉक्टर साहेबांची ओपीडी शंभर लोक या ठिकाणी तुम्हाला सांगतो की रोज या ठिकाणी शंभर तुम्हाला सांगतो की आपापलं दुःख या ठिकाणी घेऊन येतात, बरोबर आहे. ओपीडी कळतील तुम्हाला, तशीच ओपीडी तुम्हाला सांगतो या संतोष.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.